सर Polo घेऊन जा, लोक यार मरतायत या गाडीसाठी.
ही गाडी विथ ट्रान्सफर करून देणार तुम्हाला 1,10,000 रुपये.
ही अशी गाडी आहे ना ज्याच्यात CNG खूप सक्सेसफुल आहे.
ऑटोमॅटिक सिंगल ओनर गाडी आहे. गाडी आहे रेनॉल्टची kwid RXT climber model आहे, टॉप मॉडेल.
हा,
ही फक्त आणि फक्त 9,000 किलोमीटर चाललेली आहे.
बुलेरोचा आणि हिचा गावाकडे रुबाब तर जोरात पडतो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. यूज्ड कार पाहिजे ते पण ट्रस्टेड कार ब्रँडकडून. जर तुम्हाला मी याचा आहे ना ठाण्यामध्ये असं शोरूम दाखवतोय जे आहे वासन कार गॅलेक्सी, जिथे तुम्हाला सर्टिफाईड कार भेटतात. दुसरं non flooded, non accidental, with service record आणि महत्त्वाचं म्हणजे 1 वर्षाची इंजिन वॉरंटी गॅरंटी तुम्हाला भेटते, जे फक्त वासन कार गॅलेक्सी देते. म्हणून मी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलाय. थोडा 5-6 गाड्या दाखवतो ज्या 1 लाखापासून आहेत. तर आपल्यासोबत जुडता आहेत धनंजय साहेब. धनंजय साहेब यार 1 लाखात तुम्ही गाडी दाखवतो बोलला तर कुठे आहे गाडी ती?
आहे ना सर, तुम्ही वासन कार गॅलेक्सीला आलात तर तुम्हाला ऑब्व्हियसली गाडी भेटणार 1 लाखात.
दाखवा, चला दाखवा दाखवा दाखवा, चला चला दाखवा.
तर बघा, ज्यांना नवीन गाडी शिकायचं आहे, जो आता गाडी शिकतोय त्याच्यासाठी एक बेस्ट गाडी आलेली आहे माझ्याकडे.
हा
ही जी आहे शॉर्लेटची स्पार्क गाडी. ही आहे 2009ची आहे मॉडेल, सेकंड ओनर, 38,000 चाललेले आहे, ती पण विथ रेकॉर्ड.
ओके, हा
जसं मी पहिल्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलेलं, माझ्याकडं ॲक्सिडेंट, फ्लडेड, मीटर टेम्पर गाड्या नसतात.
बर.
ही न्यू लर्नरसाठी एकदम बेस्ट गाडी आहे. 2009ची गाडी आहे. शॉर्लेट कंपनी ही अशी कंपनी आहे जिचे बिल्ड क्वालिटी वगैरे सगळ्यात बेस्ट आहे आणि शिकणाऱ्यासाठी एकदम सेफ्टी आहे.
मला एक सांगा, ही गाडी ट्रान्सफर करून देणार का?
ही गाडी विथ ट्रान्सफर करून देणार तुम्हाला 1,10,000 रुपये.
मग आता या गाडीला जवळजवळ 15 वर्ष आलेत, बरोबर? तरी वॉरंटी देणार तुम्ही?
15 वर्ष हिला वॉरंटी नाही आहे. ही आहे आपल्याला ॲज it is आणि वेअर it is मध्ये असणार आहे, कारण ही 2009ची आहे.
हा,
आपलं काहीतरी एक स्पेसिफिक हे असतं, त्याच्यावरती आपण वॉरंटी देतो, त्यामुळे खालच्या मॉडेलला आपण वॉरंटी प्राधान्य नाही करत.
15 वर्ष झाले. बर ठीक आहे. बर मित्रांनो, मी सांगायची गोष्ट, तुम्ही कुठल्याही गाड्या घ्या, कुठेही गाड्या घ्या, पण 3 गोष्टी करायच्या. डॉक्युमेंट प्रॉपर असायला पाहिजे, PDI करा, ओके, स्वतः जाऊन PDI करा, स्वतः जाऊन चेक करा, आणि जे पेमेंट आहे ना, पेमेंट ते त्या यूज कार डीलरच्या ऑफिशियल अकाउंट करा, म्हणजे तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही. तुमची सेफ्टी, माझी सेफ्टी खूप महत्वाची आहे. बर, किती लाखात देतो बल्ला?
1,10,000मध्ये तुम्हाला गाडी ट्रान्सफर तुमच्या नावावर करून देतो.
अजून काय पाहिजे? 1 लाखात गाडी. चला पुढे.
जर तुम्हाला अशी गाडी हवी असेल, तिला मॉडिफिकेशन करायचंय, जी मॉडिफिकेशन मध्ये सर्वात बेस्ट आहे, टोयोटाची कोरोला अल्टिस.
Best product.
2008चं मॉडेल आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 69,000 चाललेली आहे, जी मॉडेल, सिंगल ओनर गाडी आहे.
हा हा हा
ही गाडी तुम्हाला ग्रीन टॅक्स करून 2,75,000ला तुम्हाला ही गाडी भेटेल.
मित्रांनो, ही अशी गाडी आहे ना ज्याच्यात सीएनजी खूप सक्सेसफुल आहे. भाऊ सांगा जरा फीचर्स बिचर्स काय?
फीचर्समध्ये बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही CNG लावून वापरा बिंदास, ॲव्हरेज तुम्हाला 17-18चा भेटणार.
बरोबर.
त्यात बघा मार्केटमध्ये सेकंड ओनर थर्ड ओनर गाड्यांची पण तेवढीच डिमांड आहे, पण माझ्याकडे आहे सिंगल ओनर गाडी, सिंगल ओनर गाडी आहे आणि तू automatic climate control AC, electric seat आहे तिच्यामध्ये, जे ॲडजस्टेबल आहे ती ऑटो क्लायमेट आणि स्टेअरिंग माउंटेन आहे, ड्युएल एअरबॅग येणार त्याच्यामध्ये, अलॉय व्हील्स आहेत, मिरर ॲडजस्टेबल आहे.
ही सिंगल ओनर आहे. हा, automatic AC, मिरर ऍडजस्टेबल आहेत, दोन एअरबॅग्स आहेत मित्रांनो.
ही जी ऑप्शनल मॉडेल आहे, जी व्ही मध्ये जे फीचर्स येतात ना ते जी मध्ये फीचर्स आहेत.
सगळ्यात सक्सेसफुल प्रोडक्ट टोयोटाचं अल्टिस. बिंदास उचला. बर, भारी गाड्या आहे नक्की मित्रांनो. बॉडी लाईन चांगले आहे, अलॉय चांगले आहेत, आतमधल्या सीट्स 2008ची आहे, ग्रीन टॅक्स करून भेटेल तुम्हाला. पुढे दाखवा भाऊ तुम्ही.
ज्यांना लो बजेटमध्ये ऑटोमॅटिक सिडान गाडीची जर पाहिजे असेल तर माझ्याकडे आहे होंडाचा सर्वात best product Amaze, Honda Amaze automatic CVT gearbox, CVT मध्ये आहे.
बर, सीव्हीटी मध्ये मग यार जरा फीचर सांगा. सीट्स तर चांगल्या वाटतायत, गाडी कंडिशन आतमध्ये बघू.
गाडी कंडिशनला सर, ह्याच्यावरती तुम्हाला 6 महिन्याची इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी आहे.
6.
2013ची Honda Amaze sedan CVT automatic single owner गाडी आहे. ही तुम्हाला येईल 4.25 लाख रुपये बस.
बस 4.25 लाख रुपये. मित्रांनो, कंडिशन खरंच खूप चांगलं आहे, मला तर इथून समजतंय.
बॉडी लाईन वगैरे पूर्ण आहे, टायर नवीन आहेत, टायरचे पूर्ण ग्रीप तुमच्या भेटतील.
बर,
म्हणजे गाडी तुम्हाला घेऊन काहीच नाही, हिच्यावरती तुम्हाला 6 महिने इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी आहे.
वॉरंटी पाहिजे ना, ही गाडी तुम्हाला भेटणार आहे. बरं, अजून दाखवा काहीतरी जरा चांगलं. बरं मित्रांनो, Polo हे आता घ्या, Polo तुमच्यासाठी सांगा.
बघा मार्केटमध्ये ज्याची डिमांड जनरेशनला जी पॉवर पाहिजे असते ती ती ही गाडी आहे फोल्क्सवॅगनची Polo.
बर,
ह्याची डिमांड एवढी आहे. 2016ची हायलाईन टॉप मॉडेल आहे, 55,000 किलोमीटर चाललेली सिंगल ओनर गाडी आहे. हिच्यावरती तुम्हाला 1 वर्षाच्या इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी आपल्याकडून.
जर्मन गाड्यांना वॉरंटी देणं म्हणजे हॅट्सऑफचं काम आहे मित्रांनो. ही गाडी हँडलिंग बेस्ट आहे, पॉवर परफॉर्मन्स बेस्ट आहे, सेफ्टी नेक्स्ट लेवल आहे. चालवून तर बघा.
ही गाडीची किंमत आहे 5,50,000.
5,50,000 लोन करणार का
लोन होणार सर, 90% लोन होईल.
यार?
तुमचे डॉक्युमेंट्सवरती आहे सगळं.
गाडीची आतमध्ये कंडिशन पण चांगलं आहे. थोडेफार फीचर सांगा.
हायलाईन टॉप मॉडेल आहे, अलॉय व्हील्स येणार याच्यामध्ये, स्टेअरिंग माउंटेन आहे, ORM mirror आहे हिला, auto climate control AC आहे, सगळे फीचर्स आहेत याच्यामध्ये.
automatic AC जबरदस्त बेस्ट आहे दोस्तो मित्रांनो. गाडीची कंडिशन चांगले, मला तर कुठे याच्यावर ना टचअप वगैरे काय दिसत नाही.
गाडी पूर्ण ओरिजिनल पेंटला आणि ही डॉक्टर ओन गाड आहे.
5,50,000 Polo घेऊन जा, लोक यार मरतायत या गाडीसाठी.
ही अशी गाडी जे लोक नवीन शिकलेत आणि त्यांना सिटीमध्ये चालवायची आहे, मायलेज हवा असेल, मेंटेनन्स नको असेल, तर ती ही गाडी आहे रेनॉल्टची kwid RXT climber model आहे, टॉप मॉडेल.
हा,
ही फक्त आणि फक्त 9,000 किलोमीटर चाललेली आहे. लेडीज ड्रिव्हन कार आहे. ज्या लेडीजला वगैरे सिटीमध्ये चालवायचं असेल त्यांच्यासाठी बेस्ट आहे. 9,000 किलोमीटर चाललेली क्लाइंबर मॉडेल ही आपल्या व्ह्युअर्ससाठी आहे 4,85,000 रुपये.
कधी साहेब? 1900.
2019ची सिंगल ओनर गाडी आहे.
4 लाख निगोशिएबल, लोन बिन सगळं.
Negotiable price आहे सर.
लोन तर होतच मित्रांनो 1900 गाड्या. पुढचं.
त्याच्यानंतर जर मारुतीमध्ये ज्यांना जायचंय, सिडान प्रीमियम सेगमेंट पाहिजे असेल तर ती आहे 2020ची Ciaz alpha top model.
हा हा
ही चाललेली आहे 55,000 किलोमीटर ओनली, विथ रेकॉर्डमध्ये आहे.
हा
टॉप मॉडेल, CVT gearbox, नेक्साचं प्रोडक्ट आहे. ही गाडी आपल्या व्ह्युअर्ससाठी आहे 9,35,000.
मित्रांनो, टायर्स नवेत, अलॉय चांगले आहेत, कलर पण चांगला दिसतोय. मला असा टचअप तर काय वाटत नाही. प्रोजेक्टर्स भेटतायत मित्रांनो, फॉगलॅम्पचा आहे आणि CVT gear box with automatic AC, touch pad, touch control, steering
टॉप आहे, अल्फा टॉप मॉडेल आहे ही. Steering mounted वगैरे सगळं आहे याच्यात.
सगळं दिलंय.
टोटल फीचर्स आहेत. फक्त एअरबॅग, दोन एअरबॅग येणार याच्यामध्ये.
एअरबॅग्स पण. अजून काय पाहिजे? किती काट काय काय किती रुपयांना देणार ही गाडी?
9,35,000.
9,35,000 रुपये. कधीचे?
2020 डिसेंबरची गाडी आहे.
2020 डिसेंबरचे. 10 लाखात गाडी पाहिजे ना, उचलून जा, निगोशिएबल प्राइस आहे. बर, मला एक सांगा, मला याला बुलेरो नाही घ्यायची, मला स्कॉर्पिओ नाही पाहिजे, पण मला महिंद्राचं प्रोडक्ट पाहिजे. आहे का कुठला?
आहे ना, त्याच्यासाठी सर्वात बेस्ट ऑप्शन आपल्याकडे आहे, जे वासन कार गॅलेक्सी मध्ये मिळेल. महिंद्राची TUV300 T8 model, top model.
इथे इथे. हा,
ही फक्त चालले 40,000 किलोमीटर.
बापरे,
7 सीटर मध्ये 40,000 किलोमीटर चाललेली, सिंगल ओनर, 2016चं मॉडेल.
काय प्राइस? काय?
ही गाडी तुम्हाला जाईल 7.5 लाख रुपये.
7.5 लाख रुपयात. त्या गाडीची डिमांड यार जबरदस्त आहे, माहिती का? मार्केटमध्ये खूप भाव आहे. ऑटोमॅटिक आहे, manual, first owner.
मॅन्युअल आहे, diesel manual, First owner आहे. तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स चांगला मिळतो ह्याच्यामध्ये. म्हणजे गावाखेड्यात तुमचे रस्ते कसे असतील त्या हिशोबाने गाडीची कंडिशन आहे.
रुबाब पडतो बरं का ही गाडी वापरली ना, बुलेरोचा आणि हिचा गावाकडे रुबाब तर जोरात पडतो.
जोरात म्हणजे काय, लोक आज बाहेरून येऊन घेऊन जात आहेत गाड्या आपल्याकडे.
बरं मित्रांनो, आता एक्झॅक्टली मित्रांनो, आपण कुठे आलो माहितीये का?
तर आपले लोक, आपले व्ह्युअर्स कधी येणार घ्यायला गाडी?
वासन कार गॅलेक्सी. वासनचे तुम्ही नवीन गाड्यांमध्ये तुम्हाला माहिती आहे, वासन टोयोटा, टाटाचं पण वासन शोरूम आहे, तर यांचं यूज्ड कारचं पण शोरूम आहे, जे एक वासन ग्रुप मोठा आहे. आपल्यासोबत आहेत धनंजय साहेब. कॉन्टॅक्ट नंबर खाली देईल. नक्की एक ट्रस्टेड प्रोडक्ट आहे. मी परत एकदा हाच क्वेश्चन विचारतो, तुमच्याकडे आम्ही काय यायचं?
तर माझ्याकडे येण्याचा तुम्हाला फायदा हा आहे की माझ्याकडे सगळ्या गाड्या तुम्हाला सर्टिफाईड भेटणार.
बर
तुम्हाला मी पहिल्या पण तेच सांगितलंय की माझ्याकडे किलोमीटर टेम्पर गाड्या नसतात, ॲक्सिडेंट गाड्या नसतात, फ्लडेड गाड्या नसतात आणि विथ वॉरंटी.
बर
जर तुम्हाला खात्री करायची असेल तर आपल्याला आमचा गुगल पेज रिव्ह्यू पेज आहे, त्याच्यावरती तुम्ही चेक करू शकता की कस्टमरच आमच्याबद्दल तुम्हाला सांगतील की आमच्याकडून गाड्या का घ्याव्या.
बरोबर. ओके.
त्यामुळे आज आम्ही गेल्या 25 वर्ष इथं स्थायिक आहोत, त्यामुळे तुम्हाला निश्चिंत आणि चांगले प्रोडक्ट देऊ आपण.
मित्रांनो, आहे ट्रस्ट आहे बरं का, म्हणजे गिअर बॉक्सवर वॉरंटी देत आहेत, इंजिनवर वॉरंटी देत आहेत. बऱ्यापैकी मी सगळे जे प्रोडक्ट्स बघितले ते सगळे प्रोडक्ट क्वालिटी ठेवले आहेत. विशेष टायर यांचे चांगल्या कंडिशनचे आहेत, बॉडी लँग्वेज चांगल्या, बॉडी लाईन खूप यांची चांगली आहे.
आणि आपल्याकडचे प्रोडक्ट असे असतात, कस्टमर टू कस्टमर असतात आणि गाड्या आपण रिफर्बिश करून देतो.
ओके.
असं नाही की गाडी घेतली आणि तुम्ही तुमचं बघून घ्या, म्हणून आम्ही वॉरंटी देतो.
बरोबर बरोबर.
काही असेल अर्ध्या रात्रीत मी फोन करा, आम्ही अवेलेबल आहोत.
मोर दॅन 100 गाड्यांचा स्टॉक नेहमी अवेलेबल असतो. गाडी हे करा, तुम्ही बजेट घेऊन आला 10 लाखाचं, कुठली ना कुठली गाडी तुम्ही नक्की घरी घेऊन जाऊ शकता. एक 2-4 व्हिडिओ मी यांची टाकलेत, रेग्युलर व्हिडिओ वासन कार गॅलेक्सीचे आपल्याकडे येणार आहे. तर डिस्क्लेमर नेहमी सांगतो, PDI document check करा, PDI करा, पेमेंट नीट चेक करा आणि प्रॉपरली त्याच त्यांच्याच अकाउंटला पाठवू द्या. 4-5 गोष्टी जे तुम्हाला इन्शुअर करायचे. धनंजय धन्यवाद.
धन्यवाद.
वासन कार गॅलेक्सी नाव विसरू नका, ठाण्यामधलं ट्रस्टेड कार डीलर आहे यूज्डमध्ये.
ठाण्यातल्या विव्याना मॉलच्या ऑपोजिट साईडला समोर विव्याना मॉल ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, त्याच्याच ऑपोजिट साईडला वासन कार गॅलेक्सी फ्लॉवर व्हॅली कॉम्प्लेक्समध्ये आपलं शोरूम आहे. एनी टाइम कधीही व्हिजिट करा, तुमच्यासाठी सगळ्या सोयी अवेलेबल आहेत.
मित्रांनो, छोटा व्हिडिओ होता, लाईक करा बरं का, खूप कष्ट लागते व्हिडिओ बनवायला. धन्यवाद, भेटूया पुढच्या एका व्हिडिओ. धन्यवाद, जय महाराष्ट्र.